स्थानिक बेरोजगारांना रोजगार मिळवण्यासाठी प्रयत्न करणार,जिते ग्रामस्थांनी दिला आंदोलनाचा इशारा. स्थानिक बेरोजगारांना रोजगार मिळण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी जिते ग्रामस्थांनी आंदोलनाचा इशारा दिला. पेण उपप्रादेशिक कार्यालय हे जिते गावाच्या हद्दीत येत असल्यामुळे तेथे उपलब्ध होणाऱ्या रोजगाराच्या संधी गावातील बेरोजगारांना मिळाव्यात, तसेच उपप्रादेशिक कार्यालयाच्या आवारात व्यवसायाची संधी उपलब्ध झाल्यास सर्वप्रथम जिते गावातील ग्रामस्थांना व्यवसाय करण्यास प्राधान्य देण्यात यावे, अशा अनेक मागण्यांसाठी गावकऱ्यांनी आंदोलनाचा इशारा दिला आहे. यावेळी उपसरपंच सुप्रिया म्हात्रे, ग्रामपंचायत सदस्य सागर म्हात्रे, किसन पाटील, ललिता पाटील, वैशाली म्हात्रे, निखिल म्हात्रे, सलोनी तांडेल, नविता म्हात्रे, जनार्दन म्हात्रे, सपना म्हात्रे, विशाल भोईर, मनीषा म्हात्रे, लीलाधर म्हात्रे आणि ग्रामस्थ उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.